का करता काकू, स्वयंपाक नाही झाला होता ना, काहीच नाही माझा. महेश भाऊ बोलवायला आले डारा आणायसाठी जाऊन म्हणून. थांबा म्हटले, काहीतरी नाश्ता बनवून देते म्हटले, तर नाही ऐकले बाबा. शांता, कशाला चिंता करून राहिली तू? मी बनवली होती ना, आलू पोहा बनवली होती. आलू पोहा खाल्ला आणि गेले. आता जेवणा बिवणाची फिकर नको करू. डारा गिरा आणला, मांडव गाडतील, तिकडेच जेवण आहे, मांडवाचा जेवण, बेसन भात. हो का? मी तर अशी पस्तावल्यासारखीच म्हणतो उपाशीच गेले. किती वेळ लागते ना किती वेळ नाही, असा पस्तावा होत होता नाही मला. अशी तर काही ना बाई नाश्ता बनवते रोजही, आजच नाही बनवली मी. शांता, हळद दळायची आहे, हं? ये लवकर मग. दळून राहिल्या का काकू? रेडीमेड मिळते ना, रेडीमेड काम नाही बोलवल्या? अहो बाबा, शांता का करते, रेडीमेडच बोलवणार होती. तर ह्या आमच्या ननदबाई म्हणायला बसल्या, रेडीमेड हळदी वापरते का? हां, आपल्या पारंपरिक पद्धतीनं चालावा, जशी परंपरा आहे तसं वागावा, काही सांगा नको. मस्त जात्यावर दळून म्हणाल्या, आता पहिलाच कार्यक्रम आहे आणि दुसरा कार्यक्रम काही होणार आहे का तुझ्या घरी? एकच तर मुलगा आहे, अशा तशा बोलल्या. मलाही वाटला बेबीबाई तर बरोबर म्हणून राहिल्या म्हणून. कधी आल्या तर बेबीबाई? काल आल्या सायंकाळी. सांगितलं नाही का शांताराम भाऊन? ते घरी किती वाजे आले ना किती वाजे नाही तर माहीत नाही. झोपली मी, थकल्यासारखा वाटत होता, झोपून गेली. माहीतच नाही आहे किती वाजे आले तर. बापा, पुष्कळ वेळपर्यंत राहिले तरी घरीच. त्या माझ्या आनंदबाईसोबत मस्त गप्पा गोष्टी मारत. त्या माझ्या नंदबांना बस गोष्टी सांगणारे पाहिजेत, मग पाहून घ्या त्यांच्या गोष्टी. चांगलं आहे ना, तसे माणसं राहिले तर करमते. हो बापा, त्यांच्या गोष्टी संपतच नाही. राधा का जेवण करून राहिली का का? नाही नाही, राधा ताई आंघोळीला गेले आहेत. येते का मालिशवाली की नाही येत आता? येते ना, येते. सव्वा महिना सांगितली ना तिला यायला मी. हो का, बरं केली सव्वा महिना बोलवली तर. हो, एक टाइम लाडोची पण मालिश करून देते, मग सायंकाळी मी करते मालिश. बसा ना काकू, चहा बनवते. कशाला चहा आता, पोहे वगैरे खाल्ले मी ना, घरी चहाही बनवला होता तर चहाही पेली. आता म्हटली सांगून देते बायांना यासाठी. हळद बाटवूट झाली की मग मेहंदीचा कार्यक्रम करून टाकू, त्याच्यानंतर मग हळदीचा कार्यक्रम. काकू, कशी चालली लग्नाची तयारी? चांगली चालली, जोरदार एकदम. राधा, तुझे काकाजी तुझ्या गावी गेले होते, पत्रिका नेऊन दिला लग्नाची. हो हो, त्या दिवशी आईसोबत बोलली मी, तर आई सांगत होत्या पत्रिका आणून दिला म्हणून. हो हो, ओळखलं नाही खरं आधी, मग सांगितलं म्हणतात ओळखी. जावई नव्हते म्हणतात घरी. अजून हसली मी तुझ्या काकाजींना, म्हटली विहीनबाईनं पाणी गिनी चाय वगैरे नाश्ता गिस्ता दिला की नाही म्हटली. आता म्हणायला बसले, नाही नाही, नाश्ता गिस्ता दिला म्हणत होते आणि जेवण करून जायला असे म्हणत होते म्हणत. नाही नाही, तशा चांगल्या आहेत माझ्या सासूबाई. कोणीच पाहुणे जातील तर जेवण वगैरे सांगतात म्हणा. येणार आहेत का मग लग्नाला? हो, यांच्यासोबत आई येणार आहे. आठवण आली म्हणत होत्या लाडोची, तर भेटही होऊन जाते म्हणत होते आणि कार्यक्रमही होते म्हणत होत्या. येईन म्हणत होत्या लग्नाच्या दिवशी. आजचा आता मंडप पूजन आहे ना? हो, मंडप पूजन आहे आजच. मग हल्दी, मेहंदी, संगीत आजच आहे. लाडो कोणाजवळ आहे राधाताई? विशालकडे आहे वहिनी. हो का? शांता, मी जाते, ये मग लवकर हं? अर्ध्या तासामध्ये ये पटकन. हो हो काकू, येते ना, अर्ध्या तासामध्ये येते येते. आता सगळ्यांच्या घरी झाला सांगून, आता कुंताच्याच घर राहिला सांगायचं. जाता जाता तिलाही सांगून देते. शांता, मग पूर्ण कार्यक्रम झाल्याशिवाय यायचा नाही. पाहते ना, पाहते आता. माझी काही गॅरंटी नाही बाबा. आता राधाताई एकट्याच आहेत घरी, हं?
इकडे पाहावं लागते ना. शांत, तुझी आई येते का तर माहीत नाही. तिथेही पत्रिका नेऊन दिला तुझ्या माहेरी. हो, येईन म्हणे आई, येईन म्हणे. मी म्हणलं ते तर कार्यक्रमाला मला जावं लागते आई म्हणलं, तर तू येऊन जा म्हणलं. तर हो म्हणे, पत्रिका आली आहे म्हणे, तर येणार आहे ते, आजच येईन म्हणत होती बाबा. आता किती वाजेपर्यंत येते तर माहीत नाही. कसा मग घरी आई राहिली तर मी तिकडे कार्यक्रमात राहू शकते. हो हो, बरोबर आहे. लाडू आता मोठी हुशार झाली ना, भुकुऱ्या द्या म्हणते, माझ्याजवळ बसा म्हणते. हो, एकटी राहायला नाही पाहत, नुसती बघत राहते कोणी आहेत की नाही आहेत म्हणून. झोपतपर्यंत चांगली उगी मुगी राहते, नाही तर मग झाला हां कुंकुम चालू होते तिच्या, कोणी नसले का. हो, आजकालची मुलं हुशारच राहतात, सगळं पोटामध्ये शिकतात का तर का माहीत बा. चल बाबा जाऊ दे, नाही तर मग माझे ननदबाई म्हणतील माझी भावजा गेली तर पक्कीच गेली. मला मोठी भीती वाटते माझ्या नंदेची. <laughs> काहून भीती वाटते हा काकू? काही स्वभावाला वाईट तर नाही आहेत बेबी बाई? नाही नाही, स्वभावाला वाईट वगैरे नाही आहेत, पण कधी कधी नाही का मग काही सांगता नाही येत बाबा. त्यांच्या मनासारखा झाला पाहिजे, नाही तर मग बस. नारायण गेला आणायला तर मी म्हटली साडी नेऊन घे बेटा, हं दाखवशील, नाही तर मग मोठा फुगा होते माझ्या नंदेचा. तर पाय शांता, हं माझ्या नंदेला ते साडी आवडली नाही, म्हणते अशी साडी मला नाही पाहिजे म्हणते. दोन साड्या घेतली, त्याच्यातलाच एक जोड मी आपल्यासाठी ठेवली ना. मी म्हणलं हे एक जोड होते माझ्या नंदेला, तर नाही म्हणलं. मग मी नारायणला म्हणले तू एक काम कर बेटा, पैसे देऊन दे आपल्या आत्ताजवळ आणि घेऊन टाक म्हणले. आता कितीची घेतला ना कितीची नाही तर माहीत नाही, 2500 रुपये द्यायला सांगितली होती. आता विचारावं लागेल, जास्तची झाली असेल तर द्यावं लागतील पैसे. ते इथं साडी 2000ची काहीतरी झाली होती ना? हो, 2000ची झाली होती नाही तर का तर. मग आता ते साडी, हां ते साडी आता माझ्या भावजेला देईन ना. आता आई असली असती तर कपडे घेतलीच असती ना आईला वायल. आता आई नाही आहे तर भावजेला द्यावंच लागेल नाही का? हो हो, बरोबर आहे काकू. हो, तर ते साडी मी माझ्या भावजेला देऊन देईन. आली का ते तुमची भावजे? नाही ना, याचेच आहेत, माझ्या माहेरचे कोणीच नाही आले. आता किती वाजे येतात ना किती वाजे नाही तर माहीत नाही. हे तुझे काकाजी मार बोलतात मला, हं? तुझे माहेरचे नाही आले, तुझे माहेरचे नाही आले, माझी बहीण याची होती तर मला कशी म्हणत होती, असे तसे काही सांगा नको. आता म्हणून दिली मी, म्हणलं नारायण गेला होता आणायला, तरी म्हणलं बाई आल्या नाही आणि 1-2 दिवसाच्या आधी नाही आल्या म्हणले. तर बस आता मला म्हणतात की तुझे भाऊ भाऊजा याचेच आहेत, कधी येतील, मार माझ्या बहिणीला म्हणत होती असे तसे म्हणून. आता चुपचाप राहावं लागते बापा. काही नाही होत, म्हणू द्या. हो आता चल जाऊ दे बापा, अजून गोष्टी सांगायला बसली की बस गोष्ट्याच सांगत बसते मी. वहिनी खरंच साडी चांगली होती का? मंजुळा काकून घेतला होता आपल्या नंदेसाठी? हां होती किती आता, तेवढी वाईट नव्हती म्हणा. आता कोणाची पसंत कशी राहते आणि कोणाची कशी. आधीच तर म्हणले मी काकूला की बेबीबाईच्याच पसंतीनं घेऊन टाकाल म्हणून, सांगून द्याल घ्यासाठी म्हणून, पैसे देऊन द्याल म्हणून, तर या काकूही नाही ऐकली. चला राधाताई, तुम्ही जेवण करून घ्या, मग मला तिकडे जावं लागेल. हो हो. बाबा तुम्ही डारा बिरा आणायला गेले नाही?
नाही नाही, मी नाही गेलो ना, झाबरू गेलो ना ट्रॅक्टर घेऊन.
मा बाई, मी तर म्हणले तुम्ही गेले असणार. आतापर्यंत घरी नाही आले तर मग का केले तर आतापर्यंत?
थांबलो होतो तिकडे. आलू पोहा वगैरे बनवला होता, आलू पोहा वगैरे खाल्लं, गेले ना 5-7 जण, म्हणून मग मी काही गेलो नाही. मी आता वावराकडे चाललो.
वावराकडे जाता, जेवण बिवण जेवण नाही करत का?
नाही नाही, आलू पोहा झाला त्यांच्या इथं, आता भूक नाही आहे. ते दुसऱ्या बांधीत पाईप वगैरे लावा लागतील, ते लावतो ना येतो मग, मग नंतर जेवण करीन.
एक चाबी धरून घ्या घरची.
काहून, तू कुठं चालली?
अहो ते मंजुळा काकू आल्या होत्या ना, हळद दळायची आहे, त्या 5 बाया लागतात. आता बोलवायला आल्या, आता जावं नाही लागेल का?
जा ना बापा, तुला कोण नाही म्हणते जासाठी.
आत्ताच म्हटलं तुम्ही हं, तू कुठे चालली म्हणून.
हो तर माहीत नव्हता ना मला, म्हणून म्हटलं मी का चालली बापा म्हटलं कुठं.
म्हणून म्हणते एक चाबी तुम्ही घेऊन जा.
एकच तर चाबी आहे ना मग तुझ्याजवळ.
मला कशाला चाबी लागते?
तर का तिकडेच राहणार आहे का, येणार नाही आहे?
येईन नाही तर का तिकडेच राहीन का?
मग तू आली ना चाबी माझ्याजवळ राहिली तर मग कशी करशील?
हो गड्या. हा तर एक काम करीन ना, मी ठेवीन चाबी हं रोजच्याच ठिकाणी.
रोजच्या ठिकाणी म्हणजे कुठं?
हो तुळशी बिंद्रावनाच्या खाली नाही का?
हा हा, समजलं समजलं.
हा तर तिथं ठेवीन म्हटले.
हो ठीक आहे ना.
ओ सरपंच ताई. अरे दुर्गा बोल ना. या नाही का म्हटलं? हां मंजुळा काकूच्या इथं येत नाही? आल्या होत्या की नाही इकडे बोलवायला तुम्हाला? आल्या होत्या ना, आल्या होत्या, येते ना. बाबा तुमची तयारी बियारी तर काही व्हायचीच आहे ना, ह्याच कपड्यावर येता की काय? नाही नाही दुर्गा, ह्या कपड्यावर कशी येईन, आता घालते ना साडी. मी जात होती तर म्हटली आवाज देते बापा एकटी जाण्यापेक्षा. बरं झालं आले तर. आणि हे रजनी गेली का? हो हो रजनी गेली. आवाज मारला होता तिने, पण माझे कामं वगैरे व्हायचेच होते, तर मी म्हटली मला वेळ आहे तू जा म्हटले, म्हणून मी तुमच्याकडे आले. बरं झाला दुर्गा आली तर, एकटीला कसं तरी वाटते जायला नाही का, सोबत असला कोणी तर बरं होते. हो ना, चला ना मग पटकन. बस 5 मिनिट थांब, आत्ता साडी घालते. बस ना तू तोपर्यंत. हो हो बसते ना, पटकन घाला बाबा साडी. अरे फक्त 5 मिनिट, पटकन घालते मी साडी, नाही लागत मला वेळ साडी घालायला. साडी घालायला वेळ नाही लागत, पण मेकअप वगैरे करायला लागते तुम्हाला वेळ. <laughs> नाही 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 लागत मेकअप करायला पण. आई जेवण करायला?
कोणता रमेश नाही आहे ना, रमेशला येऊ दे ना. हं? मग सोबतच जेवण करू. कुठं गेला आहे हा रमेश? पुष्कळ वेळचा दिसून नाही राहिला घरी.
ते मांडवाच्या डारी आणायला गेले नाही का आई? ते महेश भाऊ बोलवायला आले होते ना.
हां आज मंडप पूजन आहे ना, बरोबर आहे. तर काही नाश्ता बिस्ता दिली होती की नाही?
त्यांना नाश्ता करा म्हटले तर नाही म्हणाले, येतो म्हणाले पटकन. आणि आई ते मांडवाचं जेवण देतील नाही का डारा आणतात त्यांना देतात ना जेवण?
हो देतात वगैरे, पण आता का माहीत बापा देते का नाही तर मंजुळा.
कुंता, ओ कुंता. आई मंजुळा काकूसारखा आवाज येऊन राहिला.
मंजुळीच तो आवाज मारून राहिली तर.
या ना काकू, या या, दार खुल्लाच आहे, टेकला आहे फक्त.
मोठी लंबी उमर आहे तुझी. हां मंजुळा, आत्ता तुझ्याच गोष्टी चालू होत्या.
हो का मोठी बाई, चुगल्या केल्या असणार माझे दोघे सासू सुना मिळून.
हो हो चुकल्याच करत होता आम्ही.
करा करा. हां मोठी बाई कुंता, चला ना घरी.
कशाला घरी येऊन आम्ही? हं? रमेश गेला आहे तरी डारा आणायला,
हो, रमेश भाऊ वगैरे गेले म्हणा डारा आणायला, पण ते हळद दळायची आहे ना, तर त्याच्यासाठी बोलवायला आले.
चांगला केलीस मंजुळा हं? जात्यावरची हळद दळून राहिली तर लावायसाठी नवरदेवाला. नाही तर आजकाल तर सगळा रेडीमेड घेऊन आणतात.
माझाही विचार नव्हता मोठी बाई, पण ह्या बेबी बाई त्या म्हणतात जात्यावरच दळून म्हणतात.
नाही तर का, जात्यावरची दळली हळद पाहिजे.
तर म्हणून बोलवायला आली कुंताला ना तुम्हालाही.
माझ्या कोणता काम आहे बाबा आता, आता मी नाही येत, कुंता येईल वाटल्यास.
का हो ते ओव्या वगैरे म्हणाल, तुम्हाला म्हणता येतात ना छान.
आता विसरले बाबा, आता नाही येत. हे बेबीलाच तर येतात ना. कधी आली तर बेबी? आज आली का काल आली?
काल आल्या, रात्री 8 वाजेपर्यंत आल्या त्या.
बापा बापा.
तर ये कुंता पटकन हं, लवकर 10-15 मिनिटामध्ये. हो हो, आता जेवण करतो ना येतो. मोठी बाई कशाच्या गोष्टी सुरू होत्या ते म्हणजे? हं.
पाय तुझ्या पोट दुखूनच राहिला नाही का? ऐकायचंच आहे तुला. नाही केला बाबा, तुझी चुगली बिगली काही नाही केला आम्ही. रमेश नाही का, रमेशनं काही खाल्लं नाही आणि गेला, तर विचारत होती मी कुंताला, तर कुंता म्हणते जेवण देतात नाही का म्हणते डारा आणणाऱ्यांना म्हणते.
हो हो, आहे ना जेवण आहे, आता आणल्यावर जेवण करतील ना.
हां, तर ह्याच गोष्टी सुरू होत्या आमच्या. आता म्हटलं आहे जेवण की नाही आहे.
आणि पोहा बनवली होती, आलू पोहा खाऊन गेले आहेत, कोणीच उपाशी वगैरे नाही गेले, चिंता नको करा.
असा काम पाहिजे मंजुळा, असा दिलदारपणा ठेवावा कार्यक्रमामध्ये, चुंगूसपणा बिलकुल नाही करायचा.
नाही नाही मोठी बाई, कशाला चुंगूसपणा करू. ये मग कुंता पटकन, मी तयारी करतो तोपर्यंत. लवकर काय उरकवून टाकू आपण, मग ते माणसं आले डारत घेऊन की मग त्यांच्या जेवणा खावणाचाच होईल अजून. हो हो काकू येते ना. चिकू मगाशी फोन लावली होती तर कुठं गेला होता, उचलला नाही ना?
अगं आई, बाथरूमकडे गेलो होतो मी.
का म्हणते आता तब्येत, उतरला का ताप वगैरे?
हो, आता ताप वगैरे तर नाही आला.
औषधी संपली का?
नाही आई, एक डोस होईल.
त्याच्यासाठीच लावली होती मी, तब्येत वगैरे कशी आहे म्हणून तुझी. मग आज कॉलेजला नाही जात का?
नाही आई, आज नाही जात. झोप झोप वाटत आहे, ते औषधी वगैरे खाल्लो त्याच्या आहे का तर आज नाही जाऊ म्हणत आहे. आई, बाबा कुठे गेले?
ते ना मांडवाच्या डेअरी वगैरे आणायला गेले.
मांडवाच्या डेअरी?
नारायण काकाचं लग्न नाही आहे का?
अरे हो.
तर त्याच्यासाठी गेले ते मांडवाच्या डेअरी वगैरे आणायसाठी. आज मंडप पूजन आहे ना. नारायण काका विचारत होता तुला येणार आहे की नाही म्हणून चिक्कू, तर मी म्हटली त्याची तब्येत बरी नाही आहे.
आई, येऊ का मग मी? शनिवार रविवार तर सुट्टीच राहील आणि आज तुम्ही जातही नाही आहे कॉलेजला, तर येऊन जातो ना आई 2 दिवसासाठी.
बघ बाबा आता तू तुझी तब्येत का म्हणते, हं? तब्येत बरी नाही आहे ना, मग येशील का?
नाही नाही आई, रात्रीपासून नाही आला ना ताप, आणि अजून दाखवून देतो मी डॉक्टरकडे जाऊन, औषधी वगैरे लागते का तर घेऊन घेतो.
हां तसा कर मग.
हो, आणि सायंकाळपर्यंत येतो.
बघ बाबा आता तू.
येऊन जातो ना आई. आता होळीला आलो होतो तर काका म्हणत होता की माझ्या लग्नाला येशील नाही का म्हणून, येऊन जाशील ना असं म्हणत होता.
ठीक आहे ना, तर येऊन जा येऊन जा. आता मी पण जाते त्यांच्या घरी, ते काकू बोलवायला आल्या होत्या, हळद दळायची आहे तर बोलवायला आल्या होत्या, तर आता जाते, उशीरही झाला.
ठीक आहे ना आई, जातो. आई, मोबाईल धरून घेशील सोबत, मग मी फोन लावीन.
तिथं कुठं मोबाईल धरू बेटा, हं? फालतू कार्यक्रमाच्या घरी कोणी चोरला बिरला म्हणजे. एक काम करशील, फोन लावायचा असेल तर त्या नारायण काकाच्याच मोबाईलवर लावशील.
हा ठीक आहे आई, ठीक आहे, तसा करतो मग.
नाही तर का फालतू कार्यक्रमाच्या ठिकाणी मोबाईल मोबाईल धरून नाही जावा.
मोठी बाई, कावेरी काऊन गेली घरी? पाय बाई, माझ्या भावजाचा गळा आत्ताच बसून गेला. हं? सुरुवात झाली आहे लग्नाला, आत्ताच गळा बसून गेला हिचा. नाही नाही बेबी बाई, काही गळा बिळा बसला नाही, तो कधी कधी तसाच होते. हो, तोच म्हणलं बापा, हं, गळा गिळा बसवा नको. हो वहिनी, काऊन गेली हे कावेरी? हं? आता तिला माहित नव्हता का इथं हळद दळणे आहे म्हणून? आतापर्यंत तर घरीच होती ना इकडे, ना आता काऊन गेली घरी? का सांगू बेबी बाई तिच्या मी, तिच्या जसा दिमागात येते, जसा मन करते तसा करत वागते ते. आता चांगलीच साडी घालून आली होती, साडी बदलावासाठी गेली मग. पहा बेबी बाई, मग नाही का ते येईल तर म्हणेल माझ्यासाठी थांबल्या नाही म्हणेल. आता का तिच्यासाठी थांबायचं आहे? झाल्या ना तुम्ही नेंगाच्या पाच बाया झाल्या. हं? माय बाई, पाच कुठं, तुम्ही तर सहा जणी झाल्या हो इथं. सहा सहा जणी नका दळा, पाचच बाया हात लावा. बेबी बाई, मी कुठे दळत आहो? मी इथे हळद टाकत आहो तिथं, मी नाही दळत आहो, ह्या पाचच जणी दळून राहिल्या. हो, तेच म्हणलं मी, पाचच जणी दळा. तुमची इच्छा आहेच तर मग नंतर अजून पाच जणी दळाल. हो हो, इंदू, तू ना ते हळद टाक तिथं आणि त्या दळतात. दळण नाही चालू झाला का तुमच्या हळद? हो, काऊन तर ललिता? बस आता जस्ट चालूच केला आम्ही. आता पाच जणी दळत आहो. मग हे इंदू आहे, तू आहे, मग तुम्ही दोघी जणी, आम्ही इथल्या दोघी जणी उठू, मग तुम्ही बसून जाल इथं दळायला. नाही नाही, तशी नाही म्हणत मी. दळा दळा तुम्ही, पण मी का म्हणते, असे चुपचाप उग्या मुग्या हं? कसे दळून राहिले बापा, काही गाणे बिणे काहीच नाही. तिकडे आली तर आवाज नाही, काही नाही. बेबी बाई, तुम्हाला तर मस्त गाणी येतात ना, हं? ओव्या म्हणा ना हळदीच्या. आता म्हटलं हे ललिता येईल ना म्हणेल तुझीच वाट होती आता. <laughs> काही पण काही पण म्हणून राहिल्या तुम्ही बेबीबाई. नाही हो, काही नाही म्हणून राहिली मी, खरंच सांगते. एकटीच म्हणलं असतं का? कोणी सोबत तर पाहिजे म्हणायला. ह्या एवढ्या जणी आहेत तरी सोबत कोण लागते? एवढ्या जणी आहेत म्हणतात नाही आई, नाही म्हणत बापा ह्या. बस ना ललिता, बस. हं? हा काकू, कॅमेरावाला केला नाही का तुम्ही फोटो काढणारा? आहे ना कॅमेरावाला, आहे ना, केला आहे. आता मग बोलवा ना इथं फोटो काढायसाठी. हं? सगळ्या कार्यक्रमाच्या फोटो आल्या पाहिजेत मस्त. कसा बापा, कसा कॅमेरावाला केला तुम्ही तर माहित नाही, त्याला का समजत नाही का? हो पाय, आपल्या लक्षात आलाच नाही ह्या फोटो फाटोच्या. ललिता बरोबर म्हणून राहिली. काकू बोलवा ना त्या कॅमेरावाल्याला बोलवा. मोठी बाई, नारायणला आवाज द्या बरं. हो हो, बोलवतो. मोठी बाई, काऊन मंजुळा? नाही तर नारायण कामात असेल तर त्या नारायणला म्हणावा त्या कॅमेरावाल्याला इकडे पाठव म्हणावा. हो हो, तशीच सांगतो. ठीक आहे. तुम्ही तर मस्त नवीन नवीन साड्या घालून आल्या बापा. मी त्याच साडीवर आली. काऊन ललिता तू त्याच साडीवर आली? नवीन साडी घालून यायला पाहिजे ना. मी म्हटले आता हळदच तर दळायची आहे, साडी बिडी खराब होईल बापा म्हटले माझे, म्हणून नवीन साडी घालून नाही आले. मग आता फोटवा बिटवा काढायचे आहेत तर मग आता हा दस्तूर झाला की जाईन ना, साडी चेंज करून येईन, मग दुसऱ्या दस्तूरमध्ये चांगली नवीन साडी घालून येईन. बेबी बाई, का वेळेवर येता बाबा भासाच्या लग्नाला? मस्त आतो ना तर 4-5 दिवसाच्या आधी यायला पाहिजे. हो बरोबर म्हणून राहिली ललिता, पण आता का करू बाबा, घरच्याही पावा लागते. आता राहीन ना चांगली लग्न संपेपर्यंत. ओ कॅमेरावाला भाऊ, तिकडे बस समोर खुर्चीवर बसायचंच काम आहे का तुमच्या? सगळे दस्तूरचे फोटो निघाले पाहिजे, प्रत्येक कार्यक्रमाचे फोटो निघाले पाहिजे, एकही असे चुकले नाही पाहिजेत, नाहीतर तुम्हाला पैसेच नाही मिळणार पूर्ण.
अजी काकू, तर सांगायला पाहिजे ना की इथं कार्यक्रम चालू आहे म्हणून, की इकडे या फोटो काढा म्हणून. आता ते नारायण भाऊ बोलले की डारावाले येतील तर इथंच थांबा, त्यांचे फोटो काढाल म्हणून. म्हणून मी तिकडे वाट बघत होतो.
हो, बरोबर म्हणते कॅमेरावाला भाऊ, बरोबर म्हणते. त्याला कुठं माहीत की आपण इकडे कार्यक्रम करत आहोत म्हणून. काढ दादा, दोन चार फोटो काढ आमचे चांगले. हा, चांगले आल्या पाहिजेत. ह्याही अँगलनं काढ आणि ह्याही अँगलनं काढ.
हो हो, फोटोही काढतो आणि व्हिडिओही बनवतो मस्त तुमचा.
बरोबर फोटो निघाला पाहिजे. हा, कोण वाकडी आकडी नाही निघाला पाहिजे, नाही तर कोणाचे दातच दिसतील.
अजी काकू, तुम्ही आता बोलाल तर तुमचे दात नाही दिसतील का?
या साईडनं पण काढ. दादा कॅमेरावाला भाऊ, या साईडनं पण काढ. सगळ्यांच्या व्यवस्थित फोटो आल्या पाहिजे.
हो हो काकू, फोटो येतील सगळ्यांच्या. मी व्हिडिओज बनवत आहो मस्त.
म्हणा ना बेबी बाई, गाणं म्हणा. जात्यावरची हळदीची ओवी म्हणा मस्त. मग पाहू ना, मग कॅसेट पाहू नाही का टीव्हीवर? हो हो, म्हणतो ना, म्हणतो.
मांडवाच्या दारी झाली हळदीची घाई, हळदीची घाई झाली हळदीची घाई. आल्या पाच सवाशिणी बोलवावर माई, बोलवावर माई बाई बोलवावर माई. मांडवाच्या दारी हळदीचे पिवळे पाय, हळदीचे पाय, हळदीचे पिवळे पाय. नवरदेवाची माय मोठी कामाची हाय, कामाची हाय नवरदेवाची माय. हळद दळली बाई भरून या माप, भरून या माप बाई भरून या माप. नवरदेवाला हळद लावितो वर बाप, लावितो वर बाप बाई लावितो वर बाप. मांडवाच्या दारी हळदीचा पिवळा ठसा, हळदीचा पिवळा ठसा, हळदीचा ठसा. काय सांगू नवलाई नवरदेव माझा भाचा, नवरदेव माझा भाचा, नवरदेव भाचा. हातभर चुडा कोण मागते आवडीन, मागते आवडीन, कोण मागते आवडीन. नवरदेवाची आहे लाडाची बहीण, लाडाची बहीण आहे लाडाची बहीण. रुखवताचा मान कोण मागते गवळण, मागते गवळण, कोण मागते गवळण. नवरदेवाची आहे मानाची मावळण, मानाची मावळण, नवरदेवाची मावळण. नवरदेव सारखी करवली उतावीळ करवली उतावीळ करवली उतावीळ, दिव्याच्या उजेडात बाई ओवी ती मुंडावळ, ओवी ती मुंडावळ, ओवी ती मुंडावळ.
काऊन बेबी बाई नवरदेवाची आतो हा दम आला का? हो हो का करते ललिता, आता पहिलेसारखा म्हणून नाही होत गाणं. थोडासा गाणं म्हणला का दम येते.